वो सेवा करगो। हा। अन आपणे वीरणा जर कधी जांग्या थिकळी विय, ओरो खूप गुण गावच। ओरो खूप गुण गावच। कठाणी अनंत कोटी याडी बापेर उपकार छ, वो आपण फिटेन चाव, फिटेन। उपकार तो फिटेत बाकी रेगो मारे प्यारे भाईयो। पण आपण आयचा कतेती, जायवाचा कत, आणि करेवाचा काई, ई आपण देशची, आपण देखेर। कठाणी, कुणसी दकानेरो माल छ रा, छेनी भरोसो। छेनी भरोसो, कतरा के साल छ रा। छेनी भरोसो, कतरा के। ए भिया, कुणसी दकानेरो माल छ रे, छेनी भरोसो। अरे भाई। कुणसी दकानेरो माल छ रे, छेनी भरोसो।
अरे बाबा।
छेनी भरोसो, येर कतराक साल छ।
वा, वा।
प्रेमदास केंचे लागो, दन चलेगे, मिना चलेगी, सालेरी गॅरंटी रे बाबा, सालेरी गॅरंटी।
अरे वा।
आत वत काई छे तारी, स्वर्गेम वाजिय घंटी रे बाबा, स्वर्गेम वाजिय घंटी।
अरे हा।
स्वर्गेम घंटी वाजेवाळ छ। पण आवडा राजसूय यज्ञ किती कोण वाजी जल्दी? आपण वाजच का न वाजच?
वाजच आपण हेटच घंटी।
अरे काय वाजेवाळ छ?
हेट घंटी वाजच गळे लार।
कवी लोक केरे छ नी? तोन कोई लेनी भंगारेम, तार कुडी बळिया अंगारेमा।
अंगारेमा।
छिचारू संडास नाकेर खापरो जर दिने कोरेन तो दी चार फळी दे दस वर।
वा, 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 वा।
आपणो काई वकेवाळो छ? आपण लगे तो धर्मजान लगी करायचा।
तुला बसता टांग जाके पावडा टांड बसार हमार तो वळी रे।
कोणी काई? सांजर पामणे घर खादे। मिष्टान्न। कुरडाई, भज्या, पापड वगैरे वगैरे काही जे बी येतो। सावताती खाया ठाम धो धो माई कचरोच काय जो देखन। अन पाट
किडी हिंडे जस काय।
ई जाळाड क उ वळंगाड क कुणसो खाळ्या। वरे पर फेकाचा। कथानी के म्हणजे ई नाशिवंत देह छ। हे जीव अथवा नाशिवंत कुणसी छेनी।
छेनी।
पशु का बने पनैया, नर का जब नर ने करनी करा, नर का नारायण बन जाए।
कुछ ना होए। वा, वा, वा।
गावडी खाल्ले मग जोडा शिडा जाय। हा। ओर मुंडी मरच्यार फुल लागेचा हुबी कर दिया। कोणी काही? हा। हाडका कब्बशी किंवा खत पण जाय।
बरोबर।
गोबर खेळडा पड जाय। हा। गोमूत्र दवाळीन बालाजीन शिपडताणी शुद्ध पड जाय।
हावनी, हावनी।
तमारा आवाज काही काम आहे?
आपणे गंगा
भाव के जाळच दोई बदमाश छे। तमार गोमतीर का माणूस काय रे?
आहे नी, आहे नी।
हा?
लोक आवाज का दर रे? एक तो हेटत नट कर बसा रे, हेला नाही आणणार ते। काहीच
कथानी कुणसी दकानेरो माल छ, छेनी भरोसे बचेर कतरा साल छ, बचेर कतरा के? नट करताणी तोन घालो जलमेमा। मळगो जाता येन लेला कामेमा। तोन बचाए वाळो सेवालाल छ रा, तेरी भरोसो, तेरी भरोसो, तुळसी कामेरो। नट करताई जन्म मळो छे।
अरे वा वा।
भाग्यवंता छा आपण।
वा।
देखो पछ, हा। काही साप धाटे हिंडच, काही भाटाट विचू निकळतो, हनुस करले हिंडरेच।
बरोबर। वा, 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 वा।
कोणी काही अनेक अनेक येऊन दिलो परमात्मा, पण बोलतो वाचो, बोलतो वाच काय? कोण गाडी चलवतो वाच? कोण आखाडी पामण पडतो वाच? कोण होळी गेऱ्या पडतो वाच काही?
वा, वा, गेऱ्या पण
आपण गेऱ्याई बणा, वायाम लेऱ्याई बणा, डीजे पर नाचतो आव।
हा, बरोबर।
आपण सारी वाते करतो आहोत।
हा, बरोबर।
बाकी एवढी करतो आहोत काही? करतो आहे नाही। कथानी एकच कंपनीचं। आवाज केदच, उ पवार छ, उ चव्हाण छ, उ जाधव छ, उ राठोड छ। अरे दादा, तम आता जात काढायचा पण कंपनी सारी एक छ। हा, सुरुवात तर काय केला? हा, राजू रामजी राठोड, ए भाऊ समुती 101 रुपया देणगी, धन्यवाद। गणेश चव्हाण, ए बापुरो जमाई, एणु सामू सुद्धा 101 रुपया दे। बेटा, बाटी कोण खादो काही को? कुणसी दुकानेरो माल छ? अरे भाई। कुणसी दुकानेरो माल छ? अरे भाई। जवानपणो चलेगो, बुढापणो चलेगो।
अरे बाबा।
नाम आहे काय मुख्य माई?
कोनी, कोनी।
एक डोकरा र, डोकरा।
हावनी।
डोकरा र।
हा।
ओन चेर केला बा।
हो।
अरे वय चलो के लागो।
हा।
अब तीर्थ धाम देवेर नाम ल के लागो।
अरे वा, देव धर्मेर नाम ल रे।
डोकरा के लागो।
अरे।
देवा सामू मार 60,000 पडक दिनो कोनी के लागो।
देवेर नाम के लागे, जन के लागो, देवा सामू के लागो 60,000 रुपया के लागो।
हावनी।
2 वरस वेगे।
सात।
अरे बा, रामेर नाम ल के लागो, रामेर। रामा सामू तो 6000 रुपया 2 वर्ष वेगे के लागो।
तू तो बुडा मेरो बेटा कला मारो।
डोकरा आलू काय सदे पाय नी के लागो। पछ काय कर्या के लागो?
अरे।
गुलाब सर हुशार।
हावनी।
बापान कला छेळी दरावा कला।
हावनी।
काय दराव?
छेळी, छेळी।
छेळी। अब छेळी दरा दिने। हा। बाव, ए छेळी चरा के लागो।
हावनी।
हात तो हार हार करे के लागो।
हा।
वो छेळीन हार हार कोनी कीदो।
हा।
छेळी वर पर धाटी।
हा।
किर्र हुसके दो ऊपर।
वा, घाऊ डोकरा बोलतो।
पण हार हार कोनी के लागो।
वा, वा, वा।
अब डोकरान कर काई बागला विलास। घरे मुंडांगला राम डंडार झाड उप कर दिने।
हा।
वो लागी फळी।
हा।
बड्डी बड्डी।
हो।
बा, हो। ई झाड कसेर छ? अब तर रामडंडा किये के लागो।
हा।
लांबी लांबी फळी छ, कसेर छ के लागो।
कसेर को लांब लांब फळी जोडी।
संत के लागे, हा। भाग्याशी काय उणे, हा। तर यत्ने वाचून राहिले, भाग्यम लागच, भाग्यमा
लागे।
आपण एकीच कंपनी माल छा, कोई गती जायवाळा कोनी, आय छा वत जायवाळा छा। बाकी केनी काही पुणा, कोई मुंबई, कोई दिल्ली, कोई हैदराबाद, किंवा कर्नाटक, कोई जायवाळा कोनी। जतेती आय, वत जायवाळा छा, बाकी जाग छी, बाकी जाग। जेन आणो छा होटो जाणो छा, किती करान मरणो छा। जेन आणो छा होटो जाणो छा, किती करान मरणो छा। आणो छा रे भिया जाणो छा, किती करान मरणो छा। तोन आणो छा होटो जाणो। तोन आणो छा रे होटो जाणो। इथं पछ काय जाय? आयो तो झुमर गो, दीवाना बोलो कोनी गाना, छडाय वाळो तोन एकच किसना। ए मानवेरो जन्म रे, ई कराई बळेवाळो धुणी मरे। चाल सखाराम तुकाराम चाल रे, मुखेती राम बोल। संसार वेडो घाल, सांडन पाणी पिल, सांडन पाणी पिल। हे तो हमार महाराज कहते, झूठी जगत की रीत रे हंसा, कोई नहीं तेरा साथी।
अरे वा, वा, वा।
हा, रच काई?
हा, हा।
बेटा आव सोबत, बोडी आवच, याडी आवच, भाईबंद, काका दादा, कोई आहे नी।
आहे नी, आहे नी। आहे नी। कोई आहे नी।
जगेर माई कोई केरी छेनी, कोई केरी। जसो आय वसो जाणो, जसो आय वसो
जाणो।
राजा कुबेर पांडवेर खांडवल बाळ नाको। 360 जातेर सर्प बळगे।
अरे वा वा।
एक तक्षक नामेरो साप जिवंत रे झाडे पर चढगो।
वा, वा, वा।
बचगो।
हावनी।
बचगो जना के लागो।
हा।
सारी मार सर्प जाती नष्ट कीदोच केला कुळीरो।
खरोच।
सारी वन बाळ नाको।
हा।
तार बदलो जरूर लियू के लागो।
खरोच रे।
कुण के लागो?
तक्षक।
तक्षक नामेरो सर्प।
हावनी।
जरी बातमी कळगी राजान, हा। कुबेर राजान।
हावनी।
जना ऊ के लागो, सात तालेर दामोदरी माडी बांधो काचेर।
हा। हावनी।
अन उचेर तालेम रेन लगो।
हा।
एक बांधीन के लागो, जागे पाणी, जागे बाटी, चाय जको सेवन ऊपर चाय के लागो।
हो। अरे वा। बरोबर। हावनी।
खूब दन रियो।
हावनी।
पण एक दन घडा भरावच।
घेरागी बेटा। हो।
घडा भराशे मनक्या जायनी।
जायनी। हावनी।
एक दन वतेन बोरेवाळ चली आव बाई।
हा।
बाई कच, बोर घ्या बोर।
हो, क्या? काय?
बाई केरी, बोर घ्या बोर।
हा। अरे बाबा।
नेवरगावचे बोर।
हा।
खातीन पोर सोर, नका पाहू माग मोर।
हा।
ई बाईरो स्वर आवाज सांभळते वर राजार वासना चलेगी। आपणे कने बाई घण वढाळ छ।
अरे वा वा वा।
प्रत्येक मनक्या कन छ।
हावनी।
हाव। चलेगी वासना।
हा।
हाकारो दासीन, दासी।
हो।
ई 25 पिसा लेजो।
हा।
बोर ला द के लागो।
अरे वा वा।
लायो बोर। अब बोरेम काई निकळस?
आळाई।
निकळस काई?
कसं बापू, ई काय बापू पण मला?
हो बडा।
बापू, बापू,
बापू, तू मार खरा दे।
आळाई कच। आपणे भाषा, गोरमाटी भाषा बोल ईल कच।
हावनी, हावनी।
काई कच?
ईल।
ईल।
हा, ईल करी बापू।
वर गोळी चालू बापू, तोन मार खरा देऊ।
आणि इंग्रजी ईल केला म्हणजे आजारी पड जावस। बरोबर सर?
खरोच रे।
आजारी शब्द ईल शब्द करतानी।
हा।
हा। तो राजा ऊपर बेसन मंगाय बोर।
अरे वा।
पेलोच बोर मुंडे घालन कचरो।
हा।
माईती आळाई निकळी।
खरोच।
का के लागो मग? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। कर्म कर्म रो फेर मनक्या तारो शिर लखो वत शेर।
वा, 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 वा।
जतान छट्टी ब्रह्मारो लिखित छ, हा। वतान मनक्या रेर अधिकार छ। आणि जीवनेमार घटना वर्षे घडेनी।
घडेनी।
आपण कसा, म जर नागपूर न जातो नी, आणि वाटे भाई घटना न, म हटकी ती रे, मन काले न मजो कर।
अरे नागपुरे मत वात का ठणकाय आपण लोक।
कोनी बापू? बाबुराव महाराज कशेर म दो सोबत जामेले, एकच जाग जेवण किदे, हा। 7 किलोमीटर मांगन लागला गाडी पेटून जागे दबन मरगो। आणि उपकार पिदाड्या ते सात आठ एक, हा। तो पटका लाती हुंडा, बाबुराव लाबरो कोनी।
बाबुराव।
मला बाबुराव तो भगवान मिस कॉल मार दिनो की मी तुला बेळोस।
हावनी।
हणवे जावस।
हावनी।
कथानी करम करम रो फेर मनक्या शिर लखाय वत शेर। काय भजन बोलतो?
वा।
छेन आणो था होटो जाणो था। छेन आणो था होटो जाणो था।
हे जीवन जिंदगी मारी सोने भारतोना। मागो रतन ये नगर जतन। ये मिलन नहीं राम रता पीड़ो जाहो। इकडं काही लोक बंद बडबड करे सवय घणी पडमेलीच। का पडमेलीच? दुष्काळ काही र? दुष्काळ। जना हरिया गाळी चड्डी पेरन पहिली शाळा जातो तो। आणि डोकरे बाबर 25 एकर जमीन। दुष्काळ खायला काही चीज। डोकरी माची परती जाऊन बरबड्या लाव कुंटल भर।
वा, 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 वा।
आणि मटकी बेळे खराब कर, बडबड करे सवय पडगी। रोज।
मटकी काय, हुलगा काय, जऊ काय, काळा हुलगा उभी।
धन्य विष्णू महाराज। तू की महाराज बडबड ज्यादा का कर, मग बडबड्या खा मेलो। हा। इकडं काय गो? केर बदले माई उदाहरण देरच। आपण एके जागेत यायचा, वतच जायचे बदले नाही केरच।
अरे वा, वा, वा।
का? खूप मोठो श्रीमंत पटल्या र। आणि पटल्या मळवेली गरीब घरेर साधा भोळ पटेलणी। हा। अब 2-3 एकर मालक दररोज घोडे जावं।
अरे वा।
सरपंच बणगो, पटल्या बणगो। पण बाईन कती केरी वाह्याम, केरी नात्राम, केरी जत्राम, कती भंडारे प, कती वास्तव शांती प, केरी कती लगो कोनी।
वर घरे संसार बेदारे बिचारी।
गणकादा, गडाच्या भाकर घेऊन जा शेतामध्ये. खुरपाच्या पलीकडे कोपरं पडलं, उसाला पाणी लावा. वेंड कर मेलो। हा, करताणी हमारे विष्णु महाराज सामुती, हमारे पोतो केशव महाराज, इन्होंने 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। का? ओ बाईन वेंड कर मेलो। हा, वेंड कर मेलो एकदम काही लोक अचानक।
अरे वा वा।
कती तो की कोनी, पण शेजारी घरे एक वऱ्हाड आयो।
वा, वा, वा।
वऱ्हाड आयो तो वऱ्हाड कसो आयो? जेरकन घणे पिसा जको खरो सोनो घाल मेली।
हा बनी।
आणि जेरकन छेचा, हा, जको बेंटेक्स घाल मेली, येरो उसना मांगताणी। अरे। पण आधो आधो किलो पावशेर ऊपर र। आणि साडी काहीच, हा। मग काशी कधी दुड होता, केस 250 साडी पडस।
हा बनी।
उ साडी किंमत आज 2200।
खरोच रे।
वो साडी घाल मेली। हा। टेम्पो में काय उतरी। हा। वो चक्री साडी, हा, आणि डिले पर सोनो।
वा, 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 वा।
पटेणी जागा काय जाऊ देखली ती। या भगवान, मग आवडा घरे 300 एकरे मालक, हा, आणि मार मालक खला गळे फक्त मंगळसूत्र पेरा मेलोस।
वो राखी फरकी बेटी।
विचार किदी आणि पच के लागी। देखो के लागो।
हा।
बुद्धी पलटी वर।
हा बरे।
हाकारी।
हा।
देवरे तुकाराम।
हो।
घरे समवाजो।
वा, वा।
काय वहिनी, काय चाललं?
हा।
काय नाही म्हणे. संदुकेम पडे ते 4-5 लाख रुपया. मरच्या वाटरे सोटाले तोडी कल पण काडी माहिती पुरे पिसा.
सोटा घे जरा माल कुल पाऊस काय?
हा.
माल.
आणि लगाई राजदूत गाडीन हाकाले.
हो.
अतरा पिसा लेन कत लेगी?
बाबू भाई बेचतर जगाने.
औरंगाबाद. अरे वर आहे नाही मराठी.
मराठी येत नाही का?
तू बोल, तू बोल, वर आहे.
ओरिजिनल छ बा मरचिया. हा?
हा.
औरंगाबाद लेगी.
ओ.
बाबूलाल शेटे कन.
वा रे वा.
वरदान 5 लाख गड्डी मेल दिनी.
बरोबर.
शेटेन के लागी, शेठ, मने सोनो द के लागो.
हा. वा, वा.
काय द?
सोनो.
सोनो. शेठ केला, बाई, झुंबर कतरा तोळार बनावू, नेकलेस कतरा बनावू, बोरमाळा कतरा बनावू?
हा. हा. हा.
येडा झाला काय म्हण तू? शेटन केरी.
हा.
वेडा झाला काय म्हण तू?
मला सोनं लागत.
मला फक्त सोनं पाहिजे केला.
अरे बाबा.
शेठ केला, सोनं बनाव तरी काय केला? वजी डबल पूछो, बाई, सांग ना, नथ केवढ्याची? बोरमाळ केवढ्याची?
हा.
तुझा भेजा मेजा सरकला काय म्हणे?
हा.
मला सोना पाहिजे केला.
सोना, सोना.
मारवाडी आज चक्री में बात.
हा वनी.
5 लाखेर ओटे में सस्तायर काळ.
हा.
किलो 1.25 किलो सोनो तुमोच दिनो.
लगा रांधत पेना डोकरी हांडी जाऊ काय?
हा, आणि असो सनार.
हावनी.
असो 3.5 बाटी खावळो.
हावनी.
वो सनारेन के लागो, ठोक ठाकन गोल लोटाने कर के लागो.
हो. अरे वा.
आणि उच के लागो एक आवडा चुंडो नु माहिती वेच पाडन काळे तोडा म्हणजे गळे मुता के लागो.
वा, वा, ये कोण तोडा बेटी?
घणा कोनी गोल.
हो.
अब किले के वजन र.
हावनी.
होल पाट दिनो.
हा.
काळो कंडोरी में गुतान गळे बाहेर गळे में बांधिनो, वते ते टटकार लेती.
वा, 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 वा.
तुकाराम हाकाल गला गाडी.
हा.
पण जातोळा के लागी ती.
हो.
मी पाटली नायक लागो, जर मी येऊ तर कोणी जर कधी टिळा लावला, या धरा म्हणे.
हा. वा रे वा.
होटाचे तण गच बराड बेटो पटल्यावर पुरुष कला.
वाट देख रे नी.
कोई कुकू लगाई कोणी, हळद लगाई कोणी.
हा.
जसो आई उतरी गाडी पडती, लेदी कुकुर परात हाते माई.
हा. वा रे वा.
येन लगा, वन लगा, पण हेटन न वेटन विचार कपाळ.
गंगाराम लागेला.
आताच बेसी लागो नी.
हा.
किलेरो.
हावनी.
अब बिचारे शांताबाई जब सांभळली ती.
हो.
पण आसरा एक.
हा. बाट कुदळी.
ए बाई.
हो.
टिळा लावून राहिले, एक डोकं फोडून राहिले म्हणे आमचं. हा? काय केला की?
हा.
तू टिळा लावून राहिली, डोकं फोडून राहिली म्हणे. बाई केला, मी टिळा लावून राहिले केला. हे येऊन तर तू कपाळ फोडून राहिलं म्हणे.
वो के लागी? तम काई काई घाल मेले डीले पर?
बोरमाळ घाल मेले.
तीन ताल्या झुंबर.
अरे वा.
नाकेम भुरिया.
हावनी.
बोरमाळ.
हा.
नेकलेस.
हो.
एक बाई केला आमचं सेवन पीस आहे के लागो.
हा.
तुमचं सेवन पीस आहे, हे माझं वन पीस आहे म्हणे.
एकच गंगाराम.
हा.
जो आपण जर सेवन पीस विया, आपण एक वन पीस.
एकच माल.
जिसने तुझे बनाया, वो प्रभु क्यों बुलाया? वत जायचं, वतेती होटो जायचं, वतेती होटो. करतानी भिया कोई रेवा कोनी. केरो लागो अमरेरो पाटो, काही रोती धाटो धाटो. केरो लागो अमरेरो पाटो, इकडा सांभळो.
हा.
काहीच कळी नाही रे.
वा.
मग कुछ अटेन्शन that दी, मैं वर्डन काय कसं काहीतरी बोर मोर खराबच कसं आपल्या उपरे.
हा, येस.
केरो लखो रे अमरेरो पाटो, हो. काय हिंडरोची धाटो धाटो.
वा, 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 वा.
धासेती दन हात मेली मनख्या, जीवन भोगे बिना मळे, जीवन भोगे बिना. केरो लागो अमरेरो. केरो लागो अमरेरो. गणदाना पती कराना. पुन्हा छेनी रे जन्म मरण. ये महाराज काढाना.